नमस्कार मंडळी, मी अक्षय पवार, गाव माझा ओंबळ या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आमच्या वाडीतली पूजा होती, खूप मजा केली. दुपारी सकाळी पूजा झाली, त्याच्यानंतर दुपारी महाप्रसाद होता. कशा प्रकारे आपण जेवण बनवलं, महाप्रसाद वगैरे होता, सर्व खूप मजा केली सर्वांनी. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी रात्री भजनं होती, बाहेरची पण काही भजनं होती आणि आमच्या वाडीतलं पण भजन होतं, त्याच्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला. महिला मंडळीने पण बऱ्याच प्रकारे सहभाग घेतला, खूप मजा केली. नंतर सकाळी झोपायला 5 वाजले, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी उठायला वेळ झालं नाही लगेच. दुसऱ्या दिवशी सकाळीच पूजेच्या दुसऱ्या दिवशी मंदिरामध्ये भट वाढला जातो, म्हणजे ठाणेश्वर मंदिरामध्ये ब्राह्मण भोजन असतं, त्याच्यासाठी सकाळी जावं लागतं, पण सकाळी काही उठता आलं नाही, लेट गेलो. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कशा प्रकारे प्रसाद असतो तो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कसा वाटतो तो नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, इतरांना पण शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता ठाणेश्वराच्या मंदिराकडे पोचलो आहे. इकडे सर्व तयारी चालली आहे जेवणाची, तुम्ही बघू शकता इकडे सर्वजण आहेत. आणि ही आपल्या वाडीतील सर्व मंडळी फणसाच्या सावळीखाली इकडे आहेत. इकडे आपले ज्येष्ठ व्यक्ती आपल्या वाडीतील. इकडे जेवणाची तयारी चालली आहे. आताच गारण झालं, आता जेवण बनवत आहेत. इकडे भटजी काका आहेत, त्याचे आज जेवण बनवणार आहेत. झालेलं आहे जेवण.
हे माझी गावकर बघ कसं चालतं, जसे कुर्ली आहे कुर्ली.
इकडे आमचे आबा बसले आहेत.
काय
ठाणेश्वराचं मंदिर आहे. इथे पूजा झाली की दुसऱ्या दिवशी इकडे जेवण असतं.
अक्षय.
मजाच केली तर 10 रुपये.
आमच्या वाडीतील ज्येष्ठ व्यक्ती गणपत पवार आणि तिकडे मनोहर पालकर बसले आहेत आणि आपले अण्णा आणि इकडे माझे काका कृष्णा पवार.
अजून लक्षात आणि पहिले किल्ले ना तिकडनं.
जिजू म्हणून सगळे जण आवाज देतात त्यांना.
वडिलांनी तेव्हाच पहिला जागा मी बघितलं आणि मला ती आठवण राहिली बरोबर.
दोन्ही मिळून ना? दोन्ही मिळून 3,000 रुपये ना? मग
कशावर?
मुंबई
इकडे जेवण तयार झालंय. बटाट्याची भाजी आहे, राईस आहे, तिकडे डाळ आहे, सोलकढी आहे.
आमच्या घराकडे
हा, होळीला ओट्या भरणाऱ्या
सगळ्यांना बोलावू. वरती पण जाऊन सांगते, जोक सांगते.
इकडे श्रीदेव ठाणेश्वर आणि इकडे सिद्धेश्वर मंदिर आहे.
भाजी होई होती.
इकडे देवाचा प्रसाद आहे.
महाप्रसाद, महाप्रसाद.
महाप्रसाद. जेवायला सुरुवात झाली आहे. इकडे पंगत बसली आहे.
नंतर म्हणजे अजून लग्नात
ए प्रथमेश,
काय बाबा.
बस ये.
हे नको, थांब रे, वाढू वाढू घे, वाढू घे.
ए, तू बस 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 बस.
बालडी घे, बालडी डाळ घे.
माका जरा सुद्धीचो.
एवढं बघ.
जेवण आलेलं आहे.
झोपलेलं की काय?
आम्ही ना.
किती वाजता झोपलं?
माहित काय म्हणता, झोपले किती वाजता? सकाळी 5 वाजले ना रे? होय ना रे? मग का काय माहिती आहे.
तुम्ही
सकाळचे 9:30 वाजलेत. जेवण झालेलं आहे. इकडे गरमागरम जेवण आहे एकदम. डाळ आहे, राईस आहे, बटाट्याची भाजी आहे, सोलकढी यायची अजून. देवाचा प्रसाद आहे.
हा.
मीठ आहे.
बस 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 बस.
पाणी.
जवळ.
काय पाहिजे?
बस बस बस.
आवाज देतो बघ.
भाजी.
वाढ थोडी.
अशी विचारत असे.
सोलकडे आले.
जाणार आहेत त्यांच्याकडे जाऊ दे, जे जाणार आहेत ना त्यांच्याकडे जाऊ दे टाटा.
हे इथे फणसाचं झाड आहे. फणसाच्या झाडाखाली सावलीमध्ये मस्त जेवण झालेलं आहे. आता दुसरी पंगत बसली आहे. इथे सर हे जेवण झालंय.
खाली खाली हात मारा, हात मारा खाली.
काय
प्रवीण, हे काढलेले बघ.
भाजी भाजी घालू. ते मंचाच्या बाबतीत एक गेले. ते मंचा एक वाडी घेऊन जा.
डाळ पाहिजे तुला?
बाबू, डाळ आणू, डाळ आणू.
प्रवीण.
त्यांची माणसं.
माझ्या काय?
भाजी भाजी फणसाची भाजी.
अरे अर्ध टोप टाकला आपल्या कोणी.
पाणी रे पाणी.
फुकटचे म्हणून.
लक्ष्मण ह्याचं दिलं, गणपताची दिली. भात भात कोणा? भात आणायचा भात. हे आण भात.
श्रीराम.
भटाकडची बाई चांगली आहे. बरोबर.
अरे हे जेव घे, खय होता खय?
तुमच्यात जमत असेल ते करा, दुसऱ्यावर नको. बाकी कोण येतील त्याच्यावरती नको. आता आपला वेगवेगळं आहे, तुम्ही तुमच्यात ठरवा काय आहे. दुसरे पहिल्यांदा काय म्हणत होते ते नको आता धरू.
बघू काढतो आणि प्रत्येक बिराडा द्यायचं.
काय आता काय ठरवायचं ते ठरवा. तुम्ही उपजत नाही केलं तर कोण करणार? दुसरं कोण करणार आहे? आपण दुसऱ्याला करणार आहे. मग करायचं ना तर ठरवायचं, करायचं.
अजून आहे रे?
एक तर नाही म्हटल्याच्या नंतर नाही म्हणायचं.
अजून आहे? हा दाबा तिकडे तांबियात.
हा, तेच.
जोडी शेवटपर्यंत. एका नाही भात विचारलास तू?
हे दोघे जण जेवायला बसले आहेत त्यांच्यातर्फे.
हार्दिक स्वागत.
कसलो वाढलाय ना कचकचीत आबो, त्याला संपतच नाही.
ए पाणी होया.
पाणी रे. ए वाडिओ बघा, मुंगळे येतात ते.
ते भाजी ओमी.
नवरो ही नवरी.
काय तुला आवाज दिलाय मी तुला, आता त्यांचे आहेत का बघ.
वर बघ रे.
जावा तुम्ही घराघरी, आम्ही
आता नवरो रे नवरो.
घेवा हातार घेवा.
आता काढ, आता काढ.
वाडी ह्याच्यात ठेवलं.
ती ही काय नाही.
माहिती सांगा थोडी त्याच्याबद्दल. आनंद सांगा, माहिती सांगा त्याच्याबद्दल. काय असतं ते सांगा.
इकडून पण ये, इकडून पुढून ये. काय ते धरला
त्याचा चेहरा बघ.
हा.
चेहरा आहे, तोंड बघ.
कीड पुंगी जर धरली ना ह्या ह्या दोन
हा.
भगत भगत किती भात होय म्हणून विचारा भगत.
पायात बऱ्या बरेचसे ह्याच्यावर जे नुकसान होतं.
होतो.
असा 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 हात पकडा, असा हात पकडा, असा असा पकडा.
ए भगत.
त्याचा चेहरा दिसत नको, थांब.
भात किती?
अरे.
भगत ये भगत.
काय?
बघत बघत.
भगत भात किती? ये भगत भात, भात एवढो एवढो, भात एवढो एवढो एवढो, भात एवढो एवढो. ए भगत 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 भात किती एवढो?
त्याला टोटल पाय किती आहेत? हे चार पाय आणि हे काय हात आहेत काय?
हात.
चार पायाने हात, दोन हात.
दोन हात.
ए भगत, ए भगत.
भांडी तू खरी पाटात पाणी नाही.
ए भगत हे पालकर. हे आचरेकर. पण आचरेकर होत.
तुझ्या टकल्यावर ठेवू हे, टकल्यावर चालता कसं बघूया, थांब. ठेवू टकल्यावर बघूया धावता का?
हे ना जसं मारत हे दोन सुळे.
थांब ना, टकल्या ठेवूया, टकल्या ठेवू दे. हा, घेते घेते.
हा, काढ रे फोटो.
हे काढ फोटो.
ए दोन दोन भगत भात, भगत भगत भात.
हे मी नानीचो घेते.
तुम्ही गप बसता
हा, एवढं एवढं भात भगत भात.
मी पण तुमच्यावरच होतोय.
साखरमध्ये तर गावी आले, आता फणसाची भाजी खाऊन घेत आहेत. आम्ही पण येतो दुपारी. बघा, अनिलची बहीण आहे दीक्षिता. येऊ ना रे, काय बोलत नाही. संध्याकाळचे 4 वाजलेत. क्रिकेट मॅच खेळायला आलोय. इथे सर्व वळणावरती सगळे क्रिकेट खेळायला आलेत.
खेळ खेळ
हे जा, खेळ खेळ दादा, खेळ, चल.
खेळ.
तो ब्लॉग बनवतो, खेळ खेळ. अरे 19 रन बनव.
मस्त आंब्याच्या झाडाखाली, कलमाच्या झाडाखाली. हे मी पण, हे मी पण, हे मी पण. आणि इकडे क्रिकेट मॅच. संध्याकाळी 6ची शेवटची ST आली, कोकणची लालपरी. ए पिऊ. चला आता काय जितू येणार नाही परत क्रिकेट मॅच खेळायला. तो चाललो पाहुणेला बरोबर.
नदीच आहे ना.
हा चल.
6 वाजले.
चला मी नाही.
चल.
चला आता नदीत जाऊचो प्लॅन आंघोळीसाठी.
आता ब्लॉग करतात तुका. मरता कोणा.
मांडले तो.
फोटो काढ, व्हिडिओ काय काढतो माय.
व्हिडिओ काढला नाही.